Karnataka आणि महाराष्ट्राच्या सीमेमध्ये अतिरिक्त जलाशय निर्माण करून सीमा भागातील बेळगाव आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करण्याच्या दिशेने महाराष्ट्र सरकार पाऊल टाकत आहे. या नव्या जलाशयांनी सीमावर्ती भागामध्ये 12 महिन्यांपर्यंत पाणी पुरवठा होईल. या संदर्भात बेळगावचे आमदार जगदीश शेट्टर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडचे आमदार राजेश पाटील यांच्यासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती. बेळगाव येथील सर्किट हाऊस येथे आयोजित या बैठकीत जलाशय निर्माणाच्या महत्त्वाच्या बाबींबद्दल चर्चा करण्यात आली. या बैठकीमध्ये पूर्वीच्या नगरसेवकांनी प्राथमिक चर्चा केली होती. शुक्रवारी सायंकाळी या बैठकीत विद्युत वितरणासाठी पाणी मिळवता येईल, पण शेतकऱ्यांना पाणी मिळवणं अधिक महत्त्वाचं आहे, असे आमदार राजेश पाटील यांनी सांगितले. माजी आमदार अनिल बेनके, विधान परिषदेमध्ये माजी सदस्य महांतेश कवटगीमठ आणि माजी महापौर शिवाजी सुंठकर यांनी देखील माहिती दिली. या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येईल आणि स्थळवारील तपासणी केली जाईल. दोन्ही सरकारांच्या मान्यतेसह कामकाज लवकरच सुरू होईल, असे आश्वासन जगदीश शेट्टर यांनी दिले.
ಶಾಸಕರು ಅವರು ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿ ಸ್ವತಃ ಇದು ಬಂದು ಅವರು ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ನಮಗೂ ನಮ್ಮ ಭಾಗದ ಜನರಿಗೆ, ರೈತರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗೋ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ಹಿಂದೂ ಸುರೇಶ್ ಅಂಗಡಿ ಅವರು ಇದ್ದಾಗೂ ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಡಿಸ್ಕಷನ್ ಆಗಿದೆ. ಈಗ ಅದಕ್ಕೂ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಡಿಸ್ಕಷನ್ ಆಗಿದೆ. ಮತ್ತು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂತ್ಕೊಂಡು, ಕೋಟಿಮಠವರು, ನಾವು, ಬೆನಕೆಯವರು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಶಿವಾಜಿ ಸುಂಕರು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಶಾಸಕರು, ಚಂದಗಡ ಶಾಸಕರು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ನಾವೊಂದು ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಜಾಯಿಂಟ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ವಿತ್ ಆಫೀಸರ್ಸ್ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀವಿ.
ಯಾವಾಗ ಮಾಡ್ಬೇಕು ಸರ್?
ಆದಷ್ಟು ಬೇಗನೆ ಮಾಡ್ತೀವಿ, ಬೇಗನೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಸ್ಥಳೀಯವಾಗಿ ನೋಡಿದ ಮೇಲೆ ನಮಗೊಂದು ಐಡಿಯಾ ಬರ್ತದೆ. ನಾನು ಈಗ ಹೊಸದಾಗಿ MP ಆಗಿದ್ದೀನಿ. ಆ ಹಿನ್ನೆಲೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಮುಂದಿನ ಪ್ರೊಸೆಸ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಎರಡೂ ಸರ್ಕಾರದ ಒಂದು ಕಾನ್ಸೆನ್ಸ್ ಇತ್ತಂದರೆ ಯಾವುದೇ ಪ್ರಾಜೆಕ್ಟು ಏನು ತೊಂದರೆ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲ ಕ್ಲಿಯರ್ ಆಗ್ಬೋದು. ಮುಂದಕ್ಕೆ ಬಾಂಬೆಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿಯ ಚೀಫ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರು, ಅಲ್ಲಿಯ ಇರಿಗೇಷನ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರು ಭೇಟಿ ಆಗ್ತೀವಿ.
Okay, thank you, thanks.
या बैठकीत कोल्हापूर जलसंपदा विभागाचे निरीक्षक अभियंता AS Metri, Avinash Phadtare, Swati Urankar यांच्यासह अनेक व्यक्ती उपस्थित होते. राजशेखर हिरेमठ, KMM Marathi, Belgaum.